तर बाणा मी आहे मेंढराकडं. मग कशी काय मेंढरा जर तिथे नायराणी?
मस्त सारखं आहे.
होय.
तर पण चांगले बेडक्या बेडक्या गावत्यात या नदीच्या कडेने म्हणजे.
बेडक्या म्हणजे गावात ना?
हा, गावातच काय.
<laughs> नाही तर तू म्हणशील दुसऱ्याच काय बेडक्या.
नाही, गावातच की.
त्या गावताला आम्ही बेडक्या म्हणतो.
ते गावात म्हणजे हिरवंगार असतं आणि भारी पन्हाळ्याचे पन्हाळे असतात आणि मग त्या मेंढर लय आवडीने खात्यात त्याला. आपल्या मकासारखं, बाजरीसारखं दिसायला असतं, ज्वारीसारखं ते गावात. आणि हे पण खात्यात त्याला. पुन्हा त्या काटा चुटक्या चांगलं बरंच हे जारवाडा असलं पांढऱ्या फुलाचं.
बाणायला गावात जायचंय तर इथून आडेल पडेल जायला इष्टी आहे माझं.
तिला भात करून जावं म्हणलं मग.
होडी आहे ती होडी आता अलीकडे ती पलीकडची माणसं अलीकडं, अलीकडची माणसं पलीकडं नेऊन होडीमधनं सोडतात.
गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन येते वाज. आणि जरा मला गाडगं बघायचंय.
हां.
असलं दुकान उघडलं ते गाडगेवाल्याचं तर कुंभाराचं तर गाडगं घेऊन येते दुकानाला.
वाघ्या तू जातोय बसून.
आता तुम्ही आहे का आणि ते दुसरं बाबा? हा का, जाऊ बाई.
मग जाते.
हा.
ये लवकर जाऊन जा.
थांबवा थांबवा,
या एक फेरी मारणे.
<laughs> फेरी मारायसाठीच जायचे.
पण तू कवाय लवकर ये मग. हं?
हा, लगेच येते, लगेच येते.
हा.
हे घेता बाई तुमच्या.
हं? राहू दे, ठेव जा. वाघ्याला घेऊन जाते.
नको बाया.
हा.
त्यांचा कुठं? हा, ते आला आता खासदार खासदार.
बांडा ना? हा, खासदार का बांडा?
मग काय दिसतोय मोबाईल मध्ये सारखं तरी येत नाही.
हा. वा.
जाऊ बाई मग.
जाय पटकन जाऊन जा.
बर, बसू बाबा इथं बसू का? आता बसू का?
तर आता तिकून इकडं होडी आली होती तर बाणा चालले आता बसून पलीकडं. <laughs> इथं म्हणजे कोळी लोक भरपूर इथं आणि त्यांचा म्हणजे हा एक पारंपरिक व्यवसाय होडीचा, होडी, बूट, मचवा.
दुसरं बाबा कुठं गेलं ते बाहेर गेलं. आता नदीच्या अलीकडं आल्याच्या नंतर चालली मी गावात. तर ती होडी म्हणजे सारखी फिरतीचे पाण्यात ना. बाबा, इथं कुंभाराचं कुठं जातात होती कुंभाराळी?
कुंभार आली ना, तर
हा.
लय लांब आहे का? हा का? 10 वर्षापूर्वी एक गाडगं नेलं होतं इथनं मी, पण ते म्हणजे आमच्या बापू दाजीबाच्या आईने आणलेलं मला ह्या गावातनंच. तेव्हा मग म्हणलं भेटते काय बघावं जाऊन. कुठंतरी इथं विहीर सांगितली होती, कुठे विहीर राहिली काय झालं, कुठं भेटते काय माहिती. तर मस्त असा रस्त्यावर भेटला. चुली बिली पण येत वाटतं. आहे का हो कोण घरात?
हा,
मडकी भेटते ना का?
किती मोठे?
एकच पाहिजे आपलं दूध तापवायसारखा दूध.
किती
चुली बिली बी मस्त आहेत अगदी. छोटे छोटे जाती बनवल्या.
किती? एवढा लहान,
हा नाही नाही दादा, मोठा आहे की बाबा.
एवढा
हा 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 असंच पाहिजे. एकच आहे का?
नाही ना.
आणा ना अजून एक दोन बघायला जरा वाजवून. बाबा मातीचं भांडं असतेच आपल्याकडं.
हे मातीचेच आहे ते.
नाही नाही, आपले ते भाजी बिजी बनवतो आपण तो तसा भांडा
हे मातीचेच आहेत पण हे.
नाही. हे मातीचं आहे माहिती आहे मला, पण तो भांड्या साहेब आपल्या टोपशी साईट असतो ते जेवणाचं टोपशी
हा हा हा, ते जेवणाचे काय ते आहेत, पण आता नाही सध्या, अजून आलेच नाही असं.
हा हा का असतात का आपल्याकडं? ह्याच्यावर झाकणी बिकणी काय? हां
हा चालेल असा
हां अशी आहेत का? ह्याच्यावर झाकणी बिकणी असतं नाही का?
नाही.
मस्त आहेत.
70 रुपये.
हां आणि त्याची?
हा 80 रुपये.
हा का?
ते हे आहेत पण अजून मोठे एवढे असे मोठे मोठे नळवाले ते चिकार. आत्ता मी पनवेश आत्ताच आलो, एक तास झाला, मालच नाही मिळाला.
असं आहे का? अरे देवा.
परत आलो, आता टेम्पो भरून आला, तिथे उभा राहायला जागा नाही.
हा का?
आता कुठं पलीकडे काय
आता गेलाय पलीकड. आज दिवसभर मी मेंढराकडे होती मग.
हे ते आजोबा ना यातलाच न्यायचे मजबूत ना.
हा ना, ते माझा सासरा सासरा.
आता गेल्या वर्षी ते मी खोटं नाही बाई बोलत, माझ्या बहिणीसारखे 60 रुपये दिले याचे 70 रुपये दिले.
हा हा ह्याचा ना झाकण पाहिजे होता ना त्याच्यावर.
पण बघा, हा पातळ आहे, हा जाड आहे, तुम्हाला कुठला पाहिजे ते
नाही हाय बरोबर आहे, पण आम्हाला ह्याच्यातलाच मोठा साईज असते ना, मला मोठं पाहिजे.
नाही नाही, त्याच्यातले मोठे लहान आहे,
आप कसं आपलं दूध जास्त निघला ना, छोटासा घेऊन पण हे नाही ना.
याच्यातला लहान आहे, मोठा नाही.
हा ना.
आता मस्त असं मडकं घेऊन निघाली. तर लयच भारी गाडगं गावलंय आणि चांगलं मजबूत मोठं घेतलं मी, कारण जास्त कमी दूध निघतं म्हणून. तर आता सध्या नाही दूध, पण नंतर उन्हाळ्यात चांगलं भरपूर दूध निघतं. तर चालले आता, आता होडीतून पड्याला जायचं आहे. लय जोरात आली पळत, काहीतरी खाया तरी घेते आता. दादा काय भेटन व?
वडापाव आहे, गुलगुल आहेत.
गुलगुलं कितीला आहेत?
2 रुपयाला, 10ची 5.
10ची 5 का? द्या मग. आणि हे कितीला आहे? हे बालुशाही का?
5 रुपयाला एक.
ती द्या 2 आणि हे द्या 10ची. मग ते अजून 2 द्या.
4 करू.
आमचं दुकान पण आहे तिथे.
आता हे फुटाणं शेंगदाणं तुम्ही घरी बनवता का खरेदी करता?
घरी बनवतो.
हो का? ती पुडी कितीला?
जे 10चे बोललो, शेंगदाणे 10चे देतो.
हो का? आता इथं जरा गावातून आल्यावर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. नदीच्या किनारीच मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तर होडी पण आली आता अलीकडं. बिचाऱ्यांनी जास्त पैसे पण नाही घेतलं, 70 रुपये घेतले आज. तर अगदी चांगलंच आहे दूध तापवायच्या मापात, फक्त त्याच्यावर झाकण नाही भेटलं, झाकणी. तर आता आली होडी पण. तुला जायचंय बसून? तुला यायचंय काय? पलीकडे यायचंय? बस. आज बसणार आहे का बाहेर? बस.
मी नोटे.
हा नोटे म्हणजे
नोटे. असं असं असं.
दम बाबू दम. हा बसू का?
नोटू काय?
थांब थांब थांब, लोटायला आहे का तू? हा हा असं सांग. निघाला वय. तू कायम ढकलाय असतो का बारक्या धक्का द्यायला?
दिंग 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 दिंग.
भीती नाही वाटत का तुला? भीती वाटत नाही?
व असं करू.
कंच्या गावातला बाळा तू?
अ या.
कंच्या गावातला? ह्या गावाचं नाव काय?
अ
गावाचं नाव
आपटा कोळीवाडा.
आपटा
कोळीवाडा.
कोलीवाडा.
मनाची पालखी.
शाळेत जातो का?
अ न अ को
शाळेत कितवीला आहे? कितवीला आहे?
दुसरीला.
होय. तुम्ही कंच्या वाडीतले दादा?
टोकावर
हा, टोकावरची वाडी का?
सासरे सगळे आपले नातेवाईकच आहेत.
हा ना.
तुमचं धनगरवाडा पण आहे तिथं.
हा आहे ना आमचा धनगरवाडा.
नातेवाईक असतील ना ते तुमचे.
आहेत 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 आहेत.
आम्ही शेण बिन आणायला जातो तिथं.
हा ना.
हम्म.
हा, त्यांच्याकडे म्हशी बिशी आहेत भरपूर.
हम्म.
तुम्ही टोकाच्या वाडीचं का?
हम्म.
त्या वाडीला पाणी कुठनं?
टाकी आहे त्या मंदिराजवळ.
हा का?
हम्म.
हा हा बरोबर.
तिथनं पाणी घेतो.
नळ आले असतील ना मग.
हम्म. ते तिकडनं येतंय, सारखीच्या वाडीवरनं असं येतंय ते पाईपलाईन.
हा हा हा. तरी म्हणलं एवढ्या उंचावर डोंगरावर पाणी कसं काय?
नाही, तिथं आहे ते. मोठी टाकी आहे, लय मोठी.
हा
जवळजवळ 100 लिटरची टाकी आहे तिथं.
हा ना.
हम्म. तिथनं पाणी घेतात सगळे. आम्ही पण तिथं जातो पाणी.
हा, पुढं सीट थांबल्यात वाटतं.
इथं आले.
बाबाचा दिवसभर चालूच असतं वाटतं.
चालू दिवसभर. झाले का माझे?
थांबा मला उतरू दे बाई. बाबा थांबा एक मिनिट, पैसे घ्या. धर ग बाय, धर बाबांना दे. किती बाबा? हा 10 दिले. वाघ्या यो गेला वाटतं वाघू. वाघू पळाला. भाकरी चालल्यात काय? अगदी त्यांची घर पण एकच नंबर असतात. कुडाची गवताच्या, अशी कळकाच्या, ह्याच्यात कूड बांधलेला असतात गवताचं कसं त्या. आणि मग मस्त असे सारवून घेतलेले असतात बुया बिया चिपून. असं आवस किंवा झोपडी नाही पण आवसच म्हणतात त्याला जास्तीत जास्त. <laughs> अशा कुडांना. बसली काय?
मेंढरा दिसली का ग बाई? नाही का? रस्त्याने चालल्यात का? हा तशी गेली वाटत तिकडनं. मेंढर गेली पुढं निघून चालल्यातच. भेटते वाटतं मला मेंढी आता. मला वाटलं गेली असते ना वाड्यात, पण नाही गेल्या अजून. त्या तिथं दिसते त्या डांबरीला. आता अगदी पळतच जाते, कारण ह्याला जपून घ्यावं लागेल, नाही तर पडलं मिळलं तर उद्योग. कारण आता ह्या भांड्याला म्हणजे लय सांभाळायला लागेल.
बाणाय होडीतनं जाऊन प्रवास केला आणि मग तिने आणलंय खायला.
धरा मग.
खायला मस्त पैकीच आणले.
हा खा की मग. हा भारी गोड गुणगुण आहेत. मग येतो अगदी
मेंढरा मागं पळून पळून पण लय भूक लागते.
लयच मस्त आहे.
वा वा. मेंढरा पण चांगले मस्त बाकी चरती रे. अगदी एकच नंबर आहे.
सागरला एक दोन नेऊ.
त्या बाजूचे ना भारी होता.
हा गुलगुली 10ला 5 होती, 10ला 5. मी गाडगं आणलं या, किंवा गाडगं म्हणायचं किंवा मडकं म्हणायचं. तर ते पाण्याने मला म्हणलं गेल्या गेल्या गज भरून ठेव. तर आता मी त्याच्यात पाणी ओतून घेते या. तर आता रात्रभर मी असंच ठेवणार आहे त्याला, कारण ते पाणी शोषून घेणार आणि मग नंतर पुन्हा त्याला मला गरम पण करायचंय, म्हणजे आसवून घ्यायचं या दुधात किंवा पाण्यात दूध टाकून त्याला मस्त असं आसवून म्हणजे शिजवून घ्यायचं आधी, म्हणजे त्याच्यात दूध पाणी टाकून 1 2 3 वेळा, आणि मग तयारच झालं. अगदी डेऱ्या टाईपच गाडगं पण भेटलंय मस्त.
हा लगेच पाणी त्याच्यावर टाकले की लगेच ते सुकतंय, डायरेक्ट शोषून घेते पाणी. आता असं माचळीच्या खाली ठेवून देते त्याला, कारण कशाचा धक्का नको लागायला. तर ह्याला आता बिराड लागताना जास्तीत जास्त ह्याला जीवाप्रमाण जपायला लागेल जीवाच्या पड्यात, लहान मुलासारखं. कारण सारखं आपलं बिराड म्हणजे सारखं आपट जपटीचं असतं काम.